माझा असा प्रश्न आहे की आमचा
दहा मला पाच महिलांना.
जाऊ ना, ते त्यांचा प्रश्न विचार.
तालुका.
अहो मला आम्हाला कुपनच नाहीये.
काय काय?
कुपन नाही आम्हाला.
हा, तुम्ही तुम्ही धान्य कसं घेता?
म्हणजे एकच कुपन आहे आम्हाला.
हा
कुपन एकच आहे.
हा, मग एक कुपन आहे, कसलं आहे? पिवळं.
पिवळं आहे, पिवळं.
हा, मग पिवळं म्हणल्यावर आपल्याला लाभ मिळणार. फक्त अडीच लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न पाहिजे.
आम्हाला काहीच नाहीये.
हा, मग पिवळ्या रेशन ताई, शेतमजूर महिला, त्याच्यानंतर
वीस वर्षापासून, हॅलो, वीस वर्ष झालं आम्ही लिपण गावात राहायला आहे, आम्हाला पाणी देत नाही.
नाही नाही ताई, ते पाण्याचं मला निवेदन द्या.
हा.
मी ती कुठली ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ती योजना आहे, तुमचं घर आहे, त्या पद्धतीनं मी अधिकाऱ्यांना सांगतो, पाणी देतो.
हा हा. नाही नाही, जमीन नाही, जुमलं नाही आम्हाला, काय नाही. आम्ही पाण्याला कुठे जायचं? रोज लोकांच्या दाराने जातोय, देत नाही लिपण गावात गटात पाणी आम्हाला.
आहो, त्याच्याकरताच आम्ही ह्या योजना आणलेल्या आहेत.
हा, घ्या ते.
तुम्हाला जर पाहि तसं पाहिजे असेल तर पिंक रिक्षाचा फायदा घ्या, रिक्षा चालवा उद्यापासून. ट्रो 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 ट्रो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.